नमस्कार मंडळी, आज आलो आहे आपण शेतात. आज आपल्या शेतात आहे कापसाची दुसरी वेचणी. त्या निमित्तानं आज आपण शेतात आलो आहे. कापूस खूप छान फुटलेला आहे. कपाशी एकदम छान फुटलेली आहे. आता हा आहे दुसरा वेचा. जंगली प्राणी खूप त्रास देतात. रोही, रानडुक्कर आणि वानर भयंकर शेतात धुमाकूळ घालत आहे. हा आता आहे आमचं दुसरा वेचा. जवळजवळ 20 ते 25 दिवस झालेत. 20-25 दिवसानंतर वेचत आहे आम्ही. चांगले फुटलेले आहे आणि जास्त दिवस वेचा राहिल्यामुळे शेतात कापूस सुकतो पण. CCIला 10 ते 12चं मॉइश्चर लागतं. CCIची खरेदी चालू झालेली आहे. CCIला मोजण्यासाठी मॉइश्चरायझर खूप कमी पाहिजे, त्यामुळे कास्तकारांची मोठी पंचायत झालेली आहे. पहिला जो कापूस होता तो ओला खूप आहे, ओलाव्यामुळे मॉइश्चरायझर जास्त आहे. आता हा जो वेचा आहे हा त्या निकषात बसेल असा अंदाज आहे. आणि वेचला म्हणजे कापूस आता CCIलाच भरणं आहे. व्यापाऱ्यांचे भाव 6,000 ते 7,000च्या दरम्यान आहेत. पाहिजे त्या प्रमाणात कास्तकाराच्या समाधानकारक कापसाला भाव नाही.
बियाण्याचा खर्च, खताचा खर्च, 10 रुपये किलो वेचाई, फवारणी, भरपूर खर्च लागतो. पण पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न निघत नाही. कमेंट करा मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशी कपाशी आहे आमची. काळ्या आईचे आशीर्वाद. शेतातील, शेतकऱ्याच्या शेतातील पांढरं सोनं. आणि या सोन्याला भाव नाही, पिवळ्या सोन्याला भाव भरपूर, जे कोणत्याच कामात पडत नाही, फक्त दिखाव्यासाठी, ना खाण्याच्या ना कशाच्या. परंतु या पिवळ्या सोन्याला भाव 1,21,000च्या वर गेला आहे. इकडे पांढऱ्या सोन्याला भाव नाही आहे. शेतकऱ्याचं पांढरं सोनं नगदी पीक, परंतु उत्पन्न पाहिजे त्या प्रमाणात येत नाही आणि बाजारभाव मिळत नाही. हे आहे आमच्या शेतातील बोर, आंबाट आहे एकदम.
नमस्कार मंडळी, भेटूया अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.